नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला अतिशय सुंदर अशी स्टोरी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो तीच गोष्ट आता आपल्याला पुढील भागांमध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता मात्र मधुभाऊ फार मोठा खुलासा करणार आहेत मित्रांनो. मधुभाऊ मात्र प्रियावरती राग घेऊनच बाहेर आलेले असतात मित्रांनो, कारण मधुभाऊंना जे जेलमध्ये जावं लागलं ते फक्त आणि फक्त प्रियाच्या खोटारड्या वागण्यामुळे मित्रांनो. तर आता मित्रांनो मधुभाऊ रविराजला विचारतात की रविराज, तुम्ही कसं ओळखलं की ही तुमची मुलगी आहे? तर रविराज झालेली सगळी कहाणी सांगतात आणि त्यानंतर मात्र मधुभाऊंना आता एक फोटो देखील दाखवतात. मधुभाऊ मात्र आता तो फोटो बघितल्यानंतर अतिशय चकित होतात मित्रांनो. त्यांना धक्काच बसतो. ते बोलतात की हा तर फोटो माझ्या सायलीचा आहे, माझ्या साऊचा आहे, लहानपणापासून मी जपून ठेवलाय आणि सायलीसोबतच हा फोटो मला सापडला होता. त्यानंतर मात्र रविराजला अतिशय मोठा धक्का बसतो आणि त्याच्या डोळ्यात डोक्याला मुंग्या येऊ लागतात. तो आता डोक्याला त्याच्या मुंग्या येऊ लागतात, त्याला कळतच नाही की आता हे सगळं काय चाललंय मित्रांनो. तो त्याला जे आहे ते आता म्हणजे तो पूर्णपणे जो आहे तो खचून गेलेला असतो मित्रांनो रविराज. आणि आता रविराज झालेली सगळी कहाणी सांगतात आणि त्यानंतर मधुभाऊ देखील त्यांना एक फोटो दाखवतात. आता तो फोटो बघितल्यानंतर रविराज चकित होतात आणि त्यांना धक्काच बसतो. ते बोलतात ही ही तर हा तर फोटो माझ्या सायलीचा लहानपणापासून मी जपून ठेवलाय. तर मित्रांनो आता त्यानंतर रविराजला अतिशय मोठा धक्का बसलेला आहे. त्याच्या डोक्याला मुंग्या येऊ लागतात आणि तो डोक्याला हात लावत असतो आणि म्हणतो की मी माझी मुलगी ओळखायला चुकलो. मधुभाऊ बोलतात की हो, तुमची खरी मुलगी म्हणजे सायली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता मंदिराच्या पाशी सापडली होती सायली, त्यावेळी तिच्या आई वडिलांचा कदाचित अपघात झाला होता, कारण तिच्या पायाला देखील थोडीशी दुखापत झाली होती. तर मित्रांनो आता येणारा भाग अतिशय भाग सुंदर असणार आहे मित्रांनो. आता मधुभाऊने जे आहे ते सत्याचा उलगडा केलेला आहे मित्रांनो आणि रविराजला देखील जे आहे ते आता कळलेलं आहे. त्यामुळे पुढे काय होईल?